मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक कार्य आपले चांगले व्हावे असे आपल्याला वाटत असते, पण तसे मात्र होत नाही. काही कार्य आपल्याकडून चांगले केले जाते तर काही कार्य हे आपल्याकडून बिघडले जाते, म्हणजे चांगले होत नाही. पण आपल्याला आपल्या मनात त्याबाबत बोज वाटते की ते कार्य आपण चांगले करू शकलो नाही. कार्य उत्तम करायचे आहे असे जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी हा विचार खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण जेही कार्य करतो आहे तर ते कार्य करण्याची संधी आपल्याला परत मिळणार नाही. एकदा संधी आपल्याला मिळालेली आहे आणि ती संधी परत मिळत नसल्यामुळे ते कार्य आपल्याला उत्तम करायचेच आहे. असे जेव्हाही आपण आपली मनोधारणा तयार करतो तर नक्कीच त्यामध्ये आपण एकही चूक न करता अगदी दक्ष राहून काम करतो. परिपूर्ण मन आपले त्याच्यामध्ये असते, मन विचलित नसते, स्थिर असते आणि परत ही वेळ येणार नाही, हे कार्य परत आपण करू शकणार नाही, एकदाच त्यासाठी संधी आहे असा जेव्हा विचार आपला बनत असतो तर पूर्ण दक्षतेने, सावधानतेने, अवधानपूर्वक ते कार्य घडून येते. म्हणजेच खूप चांगल्या पद्धतीने ते कार्य होते, यशस्वीपणे ते कार्य होते, खूप चांगल्या पद्धतीने ते कार्य होते. मित्रांनो, असाच विचार करा, परत ती संधी मिळणार नाही आहे, आत्ताच आपण खूप चांगल्या पद्धतीने ते कार्य करायला पाहिजे असे जेव्हाही आपण मनोमन मानतो तर नक्कीच ते कार्य खूप चांगल्या पद्धतीने आपल्याकडून झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हा प्रयोग नक्कीच करून बघा, आपल्या लक्षात येईल की हे कार्य आपल्याकडून या विचारधारणेमुळे उत्तमच झालेले आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.